हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी खूप सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर हा व्हिडिओ आहे साड्यांच्या संदर्भात. मी वेगवेगळ्या रेंजच्या तुम्हाला साड्या दाखवत आहे. त्यातली तुम्हाला जी साडी आवडेल, कारण मी कलर पण पूर्ण दाखवणार आहे, त्यासोबत साड्या पण पूर्ण दाखवणार आहे. आणि तुम्हाला जी कलर आवडेल किंवा जी साडी आवडेल त्याचा फोटो काढायचा आहे आणि व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. याच्या पलीकडे कोणते कलरही आपल्याकडे नाही आहेत किंवा याच्या पलीकडे कोणत्या साड्याही आपल्याकडे नाही आहेत, फक्त तेवढेच आहेत. मी जे सगळे आहे ते दाखवते, त्याच्यामुळे त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअपला मेसेज करा जर आवडली असेल तर. सगळ्यात साडी दाखवायच्या आधी काही गोष्टी क्लिअर करते. कॅश ऑन डिलिव्हरी आपल्याकडे अवेलेबल नाहीये, तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायला लागणार आहे आणि त्यानंतर तुमची ऑर्डर बुकिंग होणार आहे आणि तुम्हाला ती 5 ते 7 दिवसात मिळून जाणार आहे. त्यामुळे कॅश ऑन डिलिव्हरीसाठी रिक्वेस्ट करू नका, कारण ती मेथड आपल्याकडे अवेलेबलच नाहीये. तर सगळ्यात पहिली म्हणजे ही सुंदर अशी साडी जी की मी वेअर केलेली आहे. साडी तुम्हाला माहितीच आहे, जिम्मीचू साडी आहे आणि जिम्मीचू मध्ये नेट आहे, एकदम लाईट वेट आहे, पार्टी वेअर आहे. असं म्हणजे नाही का तुम्हाला घातल्यासारखी पण वाटणार नाही, एकदम हलकी फुलकी आहे आणि दिसायला एकदम सुंदर दिसणार आहे. मी तर त्याचा लुक तुम्हाला दाखवणारच आहे. तर ही सुंदर अशी साडी, याची प्राइस आहे 900 रुपये, फ्री शिप. खाली ही बघू शकता सुंदर अशी बॉर्डर आहे, त्यानंतर असं छान असं टिकली वर्क केलेलं आहे. पूर्ण साडी नेटची आहे, जिम्मीचू पॅटर्न आहे जो की सध्या खूप ट्रेंडमध्ये झालेला आहे. बॉर्डरही बघू शकता किती सुंदर आहे, अट्रॅक्टिव्ह आहे आणि पूर्ण साडी अशी छान अशी कव्हर केलेली आहे, छान लुक देते. त्यासोबत तुम्हाला हा ब्लाऊज पीस मिळणार आहे, फॅन्सी आहे बरं का, प्लेन नाहीये. अशी त्याच्यावर डिझाईन ही आलेली आहे, तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही स्टिच करू शकता आणि घातल्यानंतरचा लुक तर तुम्ही बघू शकता. तुम्ही पार्टी वेअर यूज करू शकता, लग्नाचे सीझन आलेले आहेत, लग्नातही यूज करू शकता. खूप त्यासाठी ही साडी खूप सुंदर आहे आणि खूप छानही दिसतीये. म्हणजे मला तर पर्सनली आवडली, मी तर ब्लाऊजही शिवला. तर आता यातले जे काही 4-5 कलर्स आहेत ते मी तुम्हाला दाखवते. याच्या पलीकडे आपल्याकडे काहीच नाही, त्याच्यामुळे ह्याच्या पलीकडे तुम्ही काही मागू पण नका आणि तुम्हाला द्यायला आमच्याकडे नाहीये पण. तर चला यातले कलर्स बघूयात. तर सगळ्यात पहिला हा कलर, हा जातो थोडासा पिंक शेडमध्ये जातो, बघू शकता कलर. सेम अशी साडी आहे. आता मी काय पूर्ण ओपन करून दाखवत नाहीये. तुम्हाला हा कलर आवडला असेल तर तुम्हाला याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि पाठवायचा आहे. त्यानंतर हा केशरी कलरमध्ये जातो. आता हे कलर आहेत ना थोडेसे फिरतायत, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये नीट दिसतायत का नाही मला माहित नाही. तर हा सुद्धा सेम केशरी कलरमध्ये जातो. बॉर्डर बाकी सगळ्या साड्यांच्या सेमच आहेत. त्यानंतर आता मी दोन कलर दाखवते, या दोन कलरमध्ये अजिबात कन्फ्यूज होऊ नका.
खतम.
हा डार्क पिंक कलर आहे आणि हा थोडासा अबोली शेडमध्ये जातो. आता तुम्हाला कलर डिफरन्स तर यामध्ये समजतच असेल. आणि जर कोणाला यामध्ये नाही समजलं तर जिजाऊ कलेक्शन म्हणून इन्स्टाला पेज आहे, तर तिथे तुम्ही याचे वेगवेगळे कलर्स अजून डिटेल्समध्ये पाहू शकता. बाकी तर मी कलर तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवतच आहे. तर या दोन कलरमध्ये कन्फ्यूज होऊ नका. हा डार्क शेडमध्ये जातो आणि हा थोडासा अबोली शेडमध्ये जातो. त्यानंतर म्हणजे थोडं ब्राउनिश कलर आहे हा. ही सुद्धा जिम्मीचूची साडी आहे, नेटची साडी आहे. हाही तुम्ही कलर बघू शकता. तुम्हाला जो कलर हवाय तो तुम्ही चॉईस करू शकता. आणि त्यानंतर हा स्काय ब्ल्यू कलर थोडासा डार्क शेडमध्ये आहे, हाही कलर सुंदर दिसतो. म्हणजे ह्या साड्या घातल्यानंतरच भारी दिसणार आहे. जी की मी ग्रीन साडी आता स्वतः वेअर केलेली आहे. याची प्राइस आहे 900 रुपये, all over India free shipping आहे. याच्या कमी पण होणार नाही किंवा जास्त पण होणार नाही, फिक्स रेट आहेत. सो तुम्हाला यातले जर कोणते कलर आवडले असतील तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तुमची ऑर्डर कन्फर्म करा. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाहीये. तर आता आपण थोडंसं वेगळं कलेक्शन बघूयात. हे दोन फॅन्सी पॅटर्न पाहून झाले, आता थोडंसं कांजीवरम पॅटर्न पाहूयात, कारण त्याला सुद्धा खूप साऱ्या रिक्वेस्ट होत्या आणि आता लग्नाचा सीझनही येत आहे. सो मी कांजीवरममध्ये तुम्हाला काही लेटेस्ट जे आहेत ते याचा लिमिटेड स्टॉक आहे, त्यामुळे तुम्हाला बुकिंग करताना पटकन करायचे आहे. ही खूप सुंदर अशी एकदम सॉफ्ट आहे आणि साडी ही बघू शकता किती सुंदर आहे, खूप सुंदर आहे. आणि त्याची बॉर्डर ही बघू शकता आणि एकदम व्यवस्थित बसणार आहे, कुठेही फुगणार नाही. आणि ही खूप सॉफ्ट आहे, म्हणजे जशी तुम्ही याला हे करणार तशी ती बसणार आहे. याची प्राइस आहे 1200 रुपये, all over India free shipping. खूप सुंदर साडी आहे ही. आता ही वेअर केल्यानंतरच समजणार कशी आहे ती, पण बाकी याचा माझा लिमिटेड स्टॉक आहे, त्यामुळे मी काही वेअर वगैरे करून दाखवणार नाहीये. तर हा एक कलर झाला. आता यातले मी तुम्हाला कलर शेड दाखवते. त्यानंतर हा ऑरेंज कलर आहे. हा जो बघितला तो तुम्हाला थोडासा चॉकलेटी शेड मध्ये जाणार आहे. त्यानंतर हा जो आहे तो ऑरेंज कलर आहे. त्यानंतर हा जो आहे थोडासा पोपटी शेड मध्ये जाणार आहे. हा कलर खूप सुंदर दिसतो. म्हणजे आता मी सध्या रील्स वगैरे पाहते, घातल्यानंतर तर खूप सुंदर साडी दिसणार आहे, भरपूर ऑर्डर्स येणार आहे. पण माझ्याकडे लिमिटेड स्टॉक आहे, त्याच्यामुळे मग मी काय तुम्हाला असंच दाखवते, तुम्ही बुकिंग करू शकता. त्यानंतर हा पण त्याच कलर मधला आहे, फक्त हा थोडासा फ्रेश कलर आहे. तुम्ही बघू शकता हा प्युअर पोपटी कलर आहे आणि यामध्ये थोडासा डार्क शेड गेलेला आहे. त्यानंतर सुंदर असा हा ग्रीन कलर आहे, ग्रीन शेड मध्ये हा कलर जातो. आता यामध्ये कॉम्बिनेशन होते ते म्हणजे आता हे कलर फिरणार, हे जी कांजीवरम आहे तुम्हाला माहितीच आहे कलर फिरतात. आणि त्यानंतर हा जातो थोडासा ब्लू कलर मध्ये. कलर्स याचे खूप सुंदर आहे, एवढेच याचे पीस आहेत, त्यामुळे लिमिटेड स्टॉक आहे. तुम्हाला जर ही साडी आवडली असेल तर तुम्ही बुकही करू शकता. आता मी यातली एक ही ओपनच केली तर तुम्हाला ओपनही करून दाखवते.
हा सुंदर असा त्याचा पदर येणार आहे. साडी बघू शकता किती सुंदर आहे, खूप सुंदर, घातल्यानंतर तर एकदम भारी दिसणार आहे. याचे लिमिटेड स्टॉक आहे, त्यामुळे तुम्हाला यामध्येच बुक करायचे आहे. मी काही वेअर वगैरे करून दाखवणार नाही, कारण ह्याचे लिमिटेड 6 ते 7च पीस आहे. आता याचा ब्लाऊज पीसही तुम्हाला दाखवते. ब्लाऊज पीस प्लेन येणार नाहीये, ब्लाऊज पीस असा येणार आहे, त्याच्यामुळं कुठेही साडी प्लेन नाहीये, पूर्ण भरलेलीच आहे. तर तुम्हाला यातले जे कोणते कलर आवडले असतील ते स्क्रीनशॉट काढा आणि दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला बुकिंग करा. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाहीये, तुम्हाला प्रीपेड पेमेंट करायला लागणार. त्यानंतर म्हणजे आता सगळं मी लो बजेट पासून स्टार्ट केले, जे की फॅन्सी वेअर आहेत, लग्नात घालू शकता, संक्रांतीला घालू शकता, असे डेली वेअरचं कलेक्शन मी लवकरच घेऊन येईल तुमच्यासोबत. त्यानंतर आता थोड्याशा हाय रेंज मधल्या हे करते, दाखवते. याचा ऑलरेडी व्हिडिओ इन्स्टाला दाखवलाय, त्यातले मी 2-3च पीस दाखवते. तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओ बघायचा असेल तर इन्स्टाचा मी कॉपी करून पुढे लावेनच, आणि प्रॉपर कलर्स पाहायचे असतील तर तुम्हाला ते इन्स्टाला दिसले. त्यानंतर सुंदर असं Paithani, semi Paithani sari with fancy designer blouse work. म्हणजे ही साडी पण बघू शकता किती सुंदर आहे, कलरही सुंदर आहे, यातले कलर्स तुम्हाला मिळतीलच. त्याच नंतर याचा बॉर्डरही बघू शकता किती सुंदर आहे, पूर्णपणे प्रॉपर सेमी पैठणीचा लुक येणार आहे. आणि ही साडी अजिबात कुठेही फुगणार नाहीये आणि त्याला असं छान असं येणार आहे, जी डिझाईन आहे ती ब्लाऊजला येणार आहे. म्हणजे तुम्ही वर्कला जे बाहेर 2 ते 3 हजार रुपये घालवता ते तुम्हाला घालवायची गरज नाहीये, कारण तुम्हाला साडी ऑलरेडी म्हणजे साडी सोबतच तुम्हाला वर्कचा ब्लाऊज मिळणार आहे. तर ही जी आहे तो त्याचा बॅक डिझाईन आहे जी की तुम्हाला दिलेलीच आहे. आणि हा जो आहे तो तुम्हाला स्लीव्हजला येणार आहे, म्हणजे तुम्हाला स्लीव्हला सुंदर अशी मोराची डिझाईन मिळणार आहे. आता यातला हा एक कलर दाखवते आणि हा एक पोपटी एक कलर दाखवते. आता यातले जे कलर शेड्स आहेत ते मी पुढे देईनच, कारण ह्याचं कसं आहे ओपन केल्यानंतर व्यवस्थित ओपन करून नाही दाखवू शकत, कारण ह्याचे जे आहेत ना ते व्यवस्थित एकदम पॅकिंग आहेत, जी की मला पुन्हा करायला नाही जमणार. सो बाकी पूर्ण साडी भरलेली आहे बरं का, म्हणजे असं काही नाही की प्लेन साडी आहे, साडी भरलेली आहे, मोराची डिझाईन आहे आणि छान अशी त्याला टिकली वर्कही दिलेले आहे. आता यातले कलर्सचा वगैरे तर तुम्हाला पुढे व्हिडिओ मिळूनच जाईल. याची प्राइस आहे 2000 रुपये, all over India free shipping, cash on delivery available नाहीये बरं का, नाही तर तुम्ही म्हणाला याला कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल द्या, तर या साड्यांना कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाहीये. या दिवाळीत आपण भरपूर साड्या सेल केल्या, भरपूर म्हणजे भरपूर. तेव्हा तो ओकेजनच होतं दिवाळीचं. तर आता लग्नासाठीही खरेदी करू शकता किंवा अजून तुमचे कोणते पुढे अजून आनंदाचे छान क्षण येणार असतील तर त्याच्यासाठीही खरेदी करू शकता. आता राहिला फक्त चंद्रकोर पैठणीचा सेमी शालू मधला पॅटर्न, तर तो दाखवते. तर चला तो बघून घेऊया.
दिवाळीची खरेदी झाली का? चंद्रकोर पैठणीचा पॅटर्न तर आता जुना झाला आणि जो की सगळ्यांनी पाहिला पण आहे. आपण घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी नवीन पैठणी.
तर मी तुम्हाला दाखवते, यामध्ये वेगवेगळे कलर सुद्धा अवेलेबल आहेत बरं का. पैठणी खरंच खूप सुंदर आहे. सध्या लग्नाचा सीझन येतोय, दिवाळीपेक्षा लग्नाचा सीझन येतोय. याचं जे कापड आहे ना ते पूर्णपणे एकदम सॉफ्ट आहे. याच्यामध्ये छान असे चंद्रकोर लावलेले आहेत आणि पूर्ण साडीला तुम्हाला टिकली वर्क येणार आहे. ही जी बॉर्डर आहे ती ग्रीन कलरचे कॉन्ट्रास्ट येणार आहे. यामध्ये मी तुम्हाला कलर्स अजून कोणकोणते आहेत ते सुद्धा दाखवते. याचा पदर पण तुम्ही बघू शकता, पूर्ण पूर्ण भरलेला आहे. इतकी सुंदर पैठणी आहे आणि एकदम चापून चुपून बसणार आहे, म्हणजे कुठेतरी काहीतरी वेगळं. आणि प्राइस पण खूप कमी आहे. तर हा जो येणार आहे तो तुम्हाला रनिंग ब्लाऊज पीस येणार आहे ग्रीन कलरमध्ये. हा तुमचा पदर आहे आणि पूर्ण पैठणी तुम्हाला भरलेली भेटणार आहे.
आपल्याकडे एवढेच कलर आहेत, याच कलरमधले स्क्रीनशॉट घ्यायचे आहेत आणि दिलेल्या नंबरवर बुकिंग करायचं आहे. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे.
सुंदर कलर.
ऑफर फक्त दसरा लिमिटेड आहे. फक्त आणि फक्त 1200मध्ये फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला साडी घरी मिळणार आहे.
हा एक कलर लव्हेंडर कलरमध्ये आहे आणि तो चॉकलेटी कलरमध्ये आहे, खाली आहे तो. तर याचा फक्त स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करायचा आहे स्क्रीनशॉट घेऊन, जेणेकरून तुमची साडी बुकिंगला आम्ही मदत करू शकतो.
जर यामधल्या तुम्ही कोणत्याही दोन साड्या ऑर्डर केल्या तर तुम्हाला हे सुंदर असं शॉर्ट मंगळसूत्र फ्री गिफ्ट भेटणार आहे. तर पटपट स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरला मेसेज.
आई, भाऊबीज स्पेशल गिफ्ट काय देऊ?
हो दे ना, गिफ्ट देण्यासाठीच मी खूप सुंदर आणि खूप ट्रेंड असं कलेक्शन लॉन्च करतेय. तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या सायलीज म्हणजे जिजाऊ कलेक्शन मध्ये. आपण जे साड्यांचं प्रोडक्ट लॉन्च केलं आहे त्याला जिजाऊ कलेक्शन नाव दिलेलं आहे. साडी खरंच खूप सुंदर आहे, पैठणी आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे याचा ट्रेंडिंग ब्लाऊज आहे. तुम्ही ब्लाऊज बघू शकता. सध्या जर तुम्हाला कुठे बाहेर ब्लाऊज वर्कमध्ये करून घ्यायचं म्हटलं तर तुम्हाला 2 ते 3 हजार रुपये द्यावे लागतात. आता तुम्हाला ते पैसे द्यायची गरज नाही, कारण आपण ब्लाऊजच वर्कचा घेऊन आलेलो आहोत. बघू शकता ही जी डिझाईन आहे ती पूर्णपणे बॅकची डिझाईन आहे, म्हणजे तुमचा मागचा गळा आहे तो सुद्धा पूर्ण वर्क होणार आहे. आणि त्यासोबत ही जी डिझाईन आहे ती आहे आपले जे स्लीव्ज असतात त्याची डिझाईन. तुम्ही डिझाईन जवळून बघू शकता किती सुंदर आहे, पूर्णपणे वर्क केलेला आहे, मोराची डिझाईन आहे, म्हणजे ही पैठणी आहे. आणि खाली काट तुम्ही बघू शकता. तर ही अशी ब्लाऊज आहे आणि त्यासोबत ही पैठणी आहे. पैठणी खूप सुंदर आहे, त्याला खाली पूर्णपणे लेसची डिझाईन दिलेली आहे आणि यामध्ये वेगवेगळे कलर सुद्धा आहेत. मी कलर्स दाखवते. पूर्ण साडीमध्ये मोराची बुट्टावर दिलेली आहे आणि त्यासोबत त्याचा जो पदर आहे तो असा आहे. ही साडी पूर्णपणे चापून बसणार आहे.
ही जी मी जिम्मीचूची नेट साडी वेअर केलेली आहे, त्यातलीच पण विचित्र सिल्क मधले ही साडी मी घेऊन आलेली आहे. प्राइस स्क्रीनवर आहे, व्हॉट्सअप नंबरही स्क्रीनवर आहे. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही. फक्त यामध्ये फरक आहे, यामध्ये नेट आहे, जिम्मीचू पॅटर्न आहे. यामध्ये प्लेन जे आहे ते सिल्क प्लेन आहे आणि त्यासोबत बाकी बॉर्डर वगैरे सगळी सेम आहे. तर सगळ्यात पहिला कलर म्हणजे हा आकाशी कलर. खूप सुंदर सुंदर कलर शेड्स आहेत. लग्नाचाही सीझन येतोय, तुम्ही तीही खरेदी करू शकता. आंबा कलर, मी जे कलर आहेत चार्ट ते सगळे दाखवते, याच्या पलीकडे कोणतेही कलर नाहीये. त्यानंतर हा सुंदर असा वांगी कलर, त्यानंतर हा हिरवा कलर. सगळं सेम आहे, बॉर्डर सेम आहे, सगळं सेम आहे. फक्त फरक येतो तो म्हणजे यामध्ये हा पिंक कलर, डार्क पिंक आहे, त्यानंतर हा फेंट पिंक कलर आहे आणि सगळ्यात लास्ट म्हणजे हा रेड कलर. एवढेच कलर आहेत. सो तुम्हाला पटपट जायचंय, व्हॉट्सअपला नंबरला मेसेज करायचा आहे, तुमची ऑर्डर बुकिंग.